शिक्षक समन्वय संघाचा
जय
महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित एवं विनाअनुदानित शिक्षक शिक्षकांना माझा आव्हान आहे की आज आझाद मैदान मुंबई येथून मी आव्हान करत आहे की आम्ही एवढ्या लांबून गडचिरोली जिल्ह्यावरून आम्ही पंधरा ते वीस शिक्षक इथे आलेलो आहे, जमलेलो आहे. आणि मला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की वीस, चाळीस आणि साठ टक्के घेऊन जर आपण काम करत असलो शंभर टक्केच्या बरोबरीने तुम्हाला जाग का येत नाही? आणि आझाद मैदान सर्वांना गाठायचं आहे उद्याच्याला. आणि उद्यापासून जर आठ ते दहा हजार शिक्षक जर आझाद मैदान भरलं तर मग आपल्याला अनुदान सरकार देऊ शकतो. नुकताच झालेला प्रकरण आपण सर्वांना माहितीच आहे जरांगे पाटलांचा. जर एक शेतकरीचा मुलगा जर आंदोलन करून जर आरक्षण मिळवू शकतो तर मग आपण तर शिकलेले सवरलेले आहोत आणि आपण आपल्याकडे एवढे सारे डिग्री आहेत, पदव्या आहेत, त्या डिग्री आणि पदव्यांचा काय उपयोग जर आम्ही आमच्या हक्काचा पगार जर मिळवू शकलो नाही. आणि सर्वांचा एक हक्क असायला पाहिजे, सर्वांच्या एक मनात जिद्द असायला पाहिजे की माझा पगार माझी जबाबदारी, एवढीच बोलते आणि थांबते. आणि सर्वांनी आझाद मैदान गाठायला लागेल तेव्हाच कुठे आपल्याला न्याय मिळेल. धन्यवाद. Munde sir, madam Munde sir.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व तमाम शिक्षक बांधवांना माझी विनंती आहे. विनंती करण्याचं कारण नाही, कारण प्रत्येकाला पगार पाहिजे, प्रत्येकाला हक्काचा पगार पाहिजे, आपल्या कुटुंबासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. कोणाला वीस टक्के आहे, कोणाला चाळीस टक्के आहे, कोणाला साठ टक्के आहे, पण याच्यावर आपलं भागत नाही. आपल्यालाही कळालं पाहिजे, जे घरी बसणारे ते बसतात, जे आझाद मैदानावर सतत येणार ते येतात. आज या भगिनी आमच्या विदर्भातून येतात, कोणी गोंदियावरून येतात. आपल्याला कळालं पाहिजे, आपल्याला थोडं मनाला काहीतरी वाटलं पाहिजे की बाबा आपल्या जर भगिनी या सर्व घरचे कामं सारून इथं येतात तर आपण पुरुष मंडळी काय करतो. आज आठ हजाराच्या जवळपास आपल्या शाळा आहेत, ज्या काही वीस टक्के घेत असतील, चाळीस टक्के घेत असतील, साठ टक्के, त्या आठ हजार शाळेपैकी प्रत्येक शाळेचा एक जर कर्मचारी आला तर इथं या ठिकाणी ग्राउंड भरून जाऊ शकतं. मागं आपण अरे या ठिकाणी बरेच आंदोलन बघितलेत, आपल्या अंगणवाडी ताईचं आंदोलन बघितलेलं आहे, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आहेत, कारण त्यांचं आंदोलन असं झालं होतं की हे पूर्ण ग्राउंड भरलं होतं, बाहेर तेवढ्याच महिला होत्या. अशा प्रकारचं काहीतरी आपण या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे. समन्वय संघ म्हणजे ह्या प्रत्येक विषय त्या शिक्षक जो आहे तो प्रत्येक समन्वय आहे, जे काही समन्वय पुढे आहेत चार पाच लोक त्यांचंच काही या ठिकाणी नाही. सर्वांना आपल्याला पगार पाहिजे, सर्वांना हक्काचा पगार पाहिजे असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी इथून पुढे दोन चार दिवस जे काय असतील ते आपण सर्वांनी या आझाद मैदानावर आलं पाहिजे. कारण पुढे आपल्याला माहिती आहे अनेक अडचणी येणार आहेत, पुढे लोकसभा आहेत, पुढे विधानसभा आहेत, आणि हे जर वर्ष गेलं तर पुढे काय शासन कुठलं येणार आणि कुठला निर्णय होणार. त्यासाठी सर्व शिक्षक बांधवांना आता तरी थोडी विनंती आहे. झालं मागचा आठवडा काही कारणास्तव आपण या ठिकाणी आला नाहीत, सव्वीस जानेवारी होती, काही लोकांचे खेळला असतील शाळेमध्ये, त्यानंतर जरांगे पाटलाचं आंदोलन होतं, त्यामध्ये सुद्धा काही अडचणी होत्या. पण आता इथून पुढं बारावीच्या परीक्षा पण चालू होणार आहेत, प्रॅक्टिकल चालू होणार आहेत. पण माझी विनंती आहे, प्रत्येक शाळेतला एक जरी कर्मचारी आला तर या ठिकाणी आपला न्याय मिळणार आहे. आपण आतापर्यंत जे आंदोलन केलेत या आझाद मैदानावरूनच आपल्याला या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. अघोषित असेल, वीस टक्के असेल, चाळीस, प्रत्येकाला कायम शब्द निघण्यापासून आपण या ठिकाणी जे मिळवलेलं आहे तो या आझाद मैदानावर मिळालेला आहे. आणि जर खरंच आपल्याला पूर्ण जर पगार पाहिजे असेल तर आपण सर्वांनी कुठलेही कारण कारण प्रत्येकाला येतो, प्रत्येकाला काम आहेत, प्रत्येकाला अडचणी आहेत, पण ते कारण थोडे बाजूला ठेवा आणि चार दिवस या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे आहेत, एवढीच हात जोडून विनंती करतो. आणि उद्यापासून आपण सर्व लोकांनी मुंबईमधील जे या ज्या ठिकाणचे लोक आहेत, समजा इथं पनवेलचे असतील, कोकण विभागातील लोक असतील, या सर्वांनी सुद्धा या ठिकाणी यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.